जैन मित्रांनो, जिल्हा निवड पोलीस भरतीतील अत्यंत टॉपचा विषय. तुम्हाला या संदर्भात एकदम टॉपचंच मार्गदर्शन मिळणार आहे, कारण आपल्या चॅनलच आहे टॉपचा. नाव काय आहे? DEAR POLICE. मित्रांनो, जिल्हा निवड हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. 2019च्या नंतर याला खूप महत्त्व आलेलं आहे. 2019च्या पूर्वी कसं होतं माहिती आहे का मित्रांनो, आपण कितीही भरती द्या, म्हणजे तब्बल माझे बरेचसे असे मित्र आहेत ज्यांनी 10-10, 12-12, 13-13 फॉर्म भरलेले आहेत, 13-13 ठिकाणी फिजिकल दिलेली आहे आणि त्या सगळ्या ठिकाणी लेखी दिलेली आहे आणि कुठे ना कुठेतरी एका ठिकाणी लागून गेलेले आहे. परंतु 2019च्या नंतर मात्र तसं करता येणार नाही. का? त्यावेळेला काय होतं की तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, सगळीकडे तुम्हाला ग्राउंड फिजिकल देता येत होतं आणि बरेच लोक काय होतं ते 5-5, 6-6 ठिकाणी सिलेक्ट होत होते. आणि त्यामुळे काय होत होतं माहितीये का, जे बाकीचे लोक त्या ठिकाणी पोहोचू शकतात, पोस्ट घेऊ शकतात ना, ते तिथून वंचित राहत होते आणि मग वेटिंगवाला एखादा असेल त्याला ती पोस्ट मिळत होती. म्हणजे एक पोरगा एकूण 15 लोकांची जागा खात होता आणि सिलेक्शन त्याचं 5 ठिकाणी होते, पण 5 ठिकाणी तो जाऊ शकत नाही, तो एकाच ठिकाणी जाऊ शकतो. आणि ह्यामुळे काय होत होतं, इतर उरलेल्या 4 ठिकाणी प्रॉब्लेम होत होतं. मग शासनाच्या असं लक्षात आलं, शासनाने नवीन धोरण आणलं की तुम्ही काय करायचं आता, अख्ख्या महाराष्ट्रभर पोलीस शिपाईसाठी एकच फॉर्म टाकायचा, तो कुठलाही घटक निवडा, एकच फॉर्म टाकायचा. त्यानंतर SRP चा एकच फॉर्म, 19 गट आहेत आपल्याकडे, कुठल्या तरी एका गटात फॉर्म टाकायचा. त्यानंतर चालकचा एकच फॉर्म, त्यानंतर बँड्समॅनचा एकच फॉर्म आणि कारागृहाचा एकच फॉर्म. म्हणजे एकूण आपण 5 पदांसाठी अर्ज करू शकतो, परंतु फॉर्म आपण किती भरू शकतो, प्रत्येक प्रत्येक घटकामध्ये एक एकच फॉर्म, म्हणजे एकूण 5 फॉर्म आपण भरू शकतो. ओके, तर मित्रांनो जिल्हा निवडलाय ना, खूप महत्व आलेलं आहे. कसं माहितीये का, बघा पूर्वी कसं होतं, भरा किती भरायचंय काही करा, म्हणजे चूक जरी झाली ना तरी अपॉर्च्युनिटी मिळत होती. परंतु आता तसं नाही. आता काय आहे माहितीये का, आता तुमची एक चूक आणि वर्षभराची सगळी मेहनत एकदम पाण्यात. आता इकडे तुम्हाला आहे ना, जो घास आहे घास तो खूप गरम आहे, तो तुम्हाला प्रत्येक घास फुकून फुकून खायचा आहे व्यवस्थितरित्या. कसं, जर तुम्ही जिल्हा निवड प्रक्रियेमध्ये चुकीचे ठरले तर तुम्ही बाद. त्यानंतर ग्राउंड प्रक्रियेमध्ये जर तुम्ही काहीतरी चुकलं तर तुम्ही बाद. त्यानंतर ग्राउंडच्या मेरिटमध्ये नाही बसले, बाद. लेखी प्रक्रियेमध्ये जर काही तुमच्याकडून चूक झाली किंवा सिली मिस्टेक झाली, एखादा प्रश्न इथे तिथे, एखादा पर्याय एचा बी करून टाकलं, बीचा सी करून टाकलं, बाद. आणि हे बाद म्हणजे काय, तर तुमची वर्षभराची सगळी मेहनत एका चुकीमुळे बाहेर. म्हणून जिल्हा निवड करताना खूप काळजी घ्यावी लागते, खूप महत्त्वाचा हा विषय आहे, कारण इथे आता तुमचं एक यश ठरणार आहे. ओके, तर बघा जिल्हा निवडताना हे 5 घटक मी तुम्हाला बोर्डवर लिहून दिलेले आहेत, हे अत्यंत महत्वाचे आहेत. ह्याच्या बेसिसवरच आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. ओके, या 5 बेसिसच्या आधारे जो कोणी जिल्हा निवडेल आणि या बेसिसवर जो सिलेक्ट होईल तो 100% सुखी पण राहील, खुश पण राहील आणि एन्जॉय पण करेल. परंतु जर हे नाही करता काहीतरी करायचं, कोणीतरी सांगितलंय, चला अकॅडमीतल्या सरांनी असं सांगितलंय, कोणीतरी वस्तादने असं सांगितलंय, हे केलंय ते केलंय, तो वेगळा सांगतोय, हा वेगळा सांगतोय, माझ्या मनात वेगळं चाललंय आणि असं झालं तर तुम्ही सिलेक्ट जरी झालात तरी आयुष्यभर रडणार आहेत. माझे बरेचसे मित्र मुंबईला रडतायत, त्याचं कारण मी पुढे सांगेन. ओके, तर चला आपण एक एक गोष्ट समजून घेऊया. जिल्हा निवड प्रक्रियेमध्ये ह्या काय गोष्टी आहेत ज्या आपल्याला खूप महत्वाच्या ठरतात. तर सर्वात पहिला बघा मित्रांनो, जेव्हा जाहिरात येते तेव्हा आपण काय करतो, आपल्या कास्ट आणि प्लस ओपनच्या जागा किती आहेत ते आपण पाहतो. ओके, आपल्या जागा किती आहेत सर्वात पहिला आपण ते पाहतो. आता जागांचं परत 3 स्वरूप आहे. एक खूप लो असते म्हणजे खूप कमी असते, एक ॲव्हरेज असते आणि एक कसं असते थोड्याशा जास्त जागा आहेत. 2025च्या भरतीमध्ये आपल्याला एकूण 15,000 जागा बघायला मिळणार आहेत. ओके, या 15,000 मध्ये पाचही घटक आले बरं. परंतु 15,000 जरी ही मोठ्या संख्या दिसली तरी पद मात्र खूप कमी आहेत. काही काही ठिकाणी अगदी 30 ते 40च जागा आहेत, तर काही काही ठिकाणी 800 ते 900 जागा आहेत. आणि मुंबईला तर तुम्हाला माहित आहे, मुंबईला एकूणच 2000 जागा आहेत किंवा त्या प्लस थोडंसं वाढू शकते. मुंबई वगळता बाकी सगळी ठिकाणी खूप कमी जागा आहेत, म्हणजे लोवेस्ट जागा आहेत किंवा ॲव्हरेज जागा आहेत. आणि एक 6-7 जिल्हे असे आहेत जिथे थोड्या जास्त जागा आहेत. म्हणजे एक झालं तुमचं मीरा भाईंदर झालं, ठाणे झालं, पुणे झालं आणि आपलं मुंबई झालं. ओके, ह्यांनाच तुम्हाला 800 ते 900च्या दरम्यान जागा दिसतात. बाकी सगळ्या ठिकाणी 200, 300, 400 एवढ्या एवढ्या जागा आहेत. ठीक आहे, मग आपण काय करतो, त्याच्यामध्ये माझ्या कास्टच्या किती जागा आहेत हे आपण पाहतो, बरोबर. कारण माझ्या कास्टच्या जर 1 आणि 2 जागा असतील तर मी रिस्क का घेऊ, समजते? मी तुम्हाला सगळं क्लिअर करेन. सर्वात पहिले हे काय आहे हे समजून घेऊया आणि त्याच्या बेसिसवर आपल्याला फॉर्म भरायचं. मग ठीक आहे, मी माझ्या कास्टच्या जागा बघितल्या आणि परत ओपनच्या पण जागा बघतो, कारण ओपनच्या पण चांगल्या जागा असणं गरजेचं आहे. ठीक आहे, नंतर मी काय करतो, चला मी आता माझा जिल्हा निवडला या कास्टच्या आणि ओपनच्या जागांच्या बेसिसवर. समजा मी 400 जागा आहेत त्या ठिकाणी फॉर्म भरायचं ठरवलं आहे. त्याच्यामध्ये माझे समजा एक 10 ते 20 जागा आहेत माझ्या कास्टच्या, अशा मी पाहिलं आणि मी तो जिल्हा किंवा तो घटक निवडला. आता मग मला नेक्स्ट काय करायचंय, त्या जिल्ह्याची मागील पार्श्वभूमी किंवा इतिहास मला समजून घ्यायचा आहे. बघा, मी जिल्हा तर निवडतोय, परंतु मला त्याची पार्श्वभूमी पण जाणून घेणं गरजेचं आहे, नाहीतर गोलीगत धोका 100% होतो. म्हणजेच काय, तर ग्राउंडची प्रक्रिया कशी होते हो, म्हणजे ग्राउंड मैदानात होते, मैदानात 1600ला म्हणजे एक 400चा राऊंड आहे, 400चा राऊंड असेल तर चिप लावून धावडवतात का, किंवा प्रक्रिया कशी आहे, म्हणजे लाईनी धावडवतात का, किती लोकांचा गट धावडवतात, त्यानंतर तिकडे आपल्याला मैदानात काही घेऊन जायला देतात का, त्यानंतर 100चं स्टार्टिंग एंड कसं होतो, जमीन जी आहे ती स्ट्रेट आहे का की उथळपुथळ आहे की मॅटची जागा आहे. ओके, लास्ट टाइम आपण बघितलं सिंथेटिक ग्राउंड वगैरे झाल्या, मग आपण ते सगळे बघतो. ठीक आहे, त्यानंतर आपण काय बघतो, ग्राउंडची मेरिट किती लागली होती. मी आता हा जिल्हा निवडतोय तर माझ्या त्या जिल्ह्यामध्ये कास्टची मेरिट माझी किती लागली होती हे बघतो. ओके, हा चला, हे सगळं बघितल्यानंतर मी बघतोय लेखीचा पेपराचा स्वरूप कसा आहे, म्हणजे सोपा पेपर येतोय का, ॲव्हरेज पेपर येतोय का, हार्ड पेपर येतोय का, हार्डमध्ये तर खूप हार्ड येतोय का, ह्या सगळ्या मी गोष्टी पाहतो आणि मग नंतर डिसाईड करतो की नाही बाबा मी या या ठिकाणी फॉर्म भरला पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट मी काय बघतो, आता हे सगळं मला समजल्याच्या नंतर मी बघतो आपली तयारी म्हणजे माझी तयारी. ठीक आहे, आता इथे मी बघितलं ग्राउंडची मेरिट जी आहे 41 लागते आणि पेपर पण सरासरी आहे, 85 प्लस ज्याला आहे त्याचं काम होऊ शकते असं आपल्याला वाटते. म्हणजे 126ला जर मला मार्क पडली तर मी माझं सिलेक्शन त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या घटकामध्ये होऊ शकते. असं असताना माझी तयारी तेवढी आहे का हो? म्हणजे मी कधीही गेलो तर मी ग्राउंड 41 घेऊ शकतो का की त्याच्यापेक्षा कमी? जर हे मला जर ठरवायचं असेल तर मला माझी तयारी बघावी लागेल. आता माझी तयारी समजा 36चीच आहे आणि ग्राउंडची मेरिट मी प्रत्येक वेळेला बघतोय ते 41 आणि 41च्या पुढे जाते, मग तर मी त्या जिल्ह्यात फॉर्म भरणं चुकीचंच आहे. ओके, मग मला एकतर काय करावं लागेल, माझी ग्राउंडची जी तयारी आहे ती वाढवावी लागेल. ठीक आहे, चला ग्राउंडचं झालं, ग्राउंड माझं काहीतरी 43 बसते. त्यानंतर माझी लेखीची तयारी तेवढी आहे का हो? म्हणजे ॲव्हरेज पेपर येतोय, मी आता टेस्ट वगैरे सोडवते तर मला 85 आणि 85च्या आसपास मार्क पडतायत का हो? जर तसं असेल तर ठीक आहे, मग मी तो जो घटक निवडला किंवा जो जिल्हा निवडला तो योग्य आहे. जर माझं इकडे मला टेस्ट सोडवतो मला 70च्या पुढेच जाता येत नाही आणि इकडे 85 पाहिजे तर मग गोलीगत धोका होऊ शकतो. मग मी काय करतो, आपली तयारी बघतो आणि त्यानुसार मी घटक किंवा तो जिल्हा ठरवतो. आता माझी तयारी पण मी बघितली, माझी तयारी एकदम व्यवस्थित आहे. मग मी अजून एक आस्पेक्ट काय बघतो, त्या जिल्ह्यात आहे ना एकूण किती अर्ज येतात आणि हे कधी माहीत पडते? शेवटच्या म्हणजे जेव्हा आपला अर्ज आज समाप्त होणार आहे त्याच्या एक दिवस आधी आपण जाऊन चेक करू शकतो एकूण अर्ज किती आलेले आहेत. मग तुम्ही पाहणार 20,000 अर्ज आलेले आहेत किंवा 40,000 अर्ज आलेले आहेत. आता बघा कसं असतं, बरेच लोक अर्जावरून पण थोडंसं डिमोटिवेट होतात, कारण काही काही ठिकाणी ना खूप मोठ्या प्रमाणात अर्ज पडतात. 2021ची जी पोलीस भरती झालेली मुंबईची, त्याच्यामध्ये तब्बल 7 लाख फॉर्म पडले होते. 7,000 जागा होत्या आणि 7 लाख फॉर्म पडले होते. मी सुद्धा घाबरलो होतो एका काळाला. मी बोललो की यार 7 लाख मध्ये आम्हाला ओपनला फक्त 809 जागा आहेत आणि त्या 809 जागामध्ये आपलं कसं होऊ शकते? इतक्या 7 लाख लोक हे करणार आहेत, तिथे भरती देणार आहेत. मग त्या जागेवरून पण आपल्याला कुठेतरी निगेटिव्हिटी येत असते. ठीक आहे, एकूण अर्ज पण मी पाहिला, हा जिथे ॲव्हरेज जागा दिसते, ॲव्हरेज अर्ज आलेले आहेत तिकडे भरायला आपल्याला काय वाटत नाही. जसं की मी आता ठाणे वगैरे साईडला बघितलेले ते 90,000 अर्ज पडले होते, तर ठीक होतं, ते काय ॲव्हरेजमध्ये होतं. मग तो एक असतो. त्यानंतर हे सगळं झाल्याच्या नंतर शेवटचा आपल्याकडे ऑप्शन उरतोय आपल्या जवळचा जिल्हा. मित्रांनो बघा, जर तुमची तयारी 43 ग्राउंडमध्ये असेल, किती 43, आणि सरासरी पेपरामध्ये 85+ असेल बघा, तर तुम्ही कोणत्याही घटकात फॉर्म भरा, तुमचं सिलेक्शन होऊ शकते. प्रत्येक जण आपला व्हिडिओ मोठ्या प्रमाणात बघतोय, पण लाईक खूप कमी लोक करतात आणि त्यामध्ये हाईप तर अजिबातच नाही करत. तर तसं नका करू. व्हिडिओ नक्की आवडत असेल तर लाईक करा आणि हाईप करा, कारण एवढी सगळी मेहनत, एवढा सगळा डेटा आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप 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 मेहनत घ्यावी लागते. हे बघा, माझ्या डोळ्याला डार्क सर्कल झालेले आहेत, माझी झोप कंप्लीट होत नाही, मी नाईट करतोय, 3-4 तास झोपलोय आणि इकडे आलोय तुमच्या समोर की तुम्हाला काहीतरी एक चांगली इन्फॉर्मेशन मिळावी आणि तुमचं एक कुठेतरी ते म्हणतात ना की व्यवस्थित काहीतरी व्हावं. ओके, कारण तुम्ही नंतर मला कॉल करता, सर तुमच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आज पोलीस झालेलो आहे. बघा मी हे का सांगतोय, हे खूप महत्वाचं, खूप मोलाचं आहे. आता इथून पुढचं जे मार्गदर्शन असणार आहे ना ते खूप महत्वाचं आहे आणि खूप चांगल्यारीत्या मी तुम्हाला समजवणार आणि तुम्हाला समजून घ्यायचं आहे. ओके, आता हे सगळं पाहिलं की बाबा चला मी कास्टच्या जागा माझ्या पाहिल्या, मी ठरवलं एक जिल्हा, त्या जिल्ह्याची मी मागील इतिहास पाहिला, मग त्या इतिहासानुसार माझी जी तयारी मी पाहिली तर त्याच्यात मी बसतोय, ठीक आहे, मी एकूण अर्ज पण पाहिले, चला मला अर्जाला काही लेणं देणं नाही, माझी तयारी आहे तर मी करू शकतो, तेवढं मी क्रॉस करतो तर मी करू शकतो. मग आपला जवळचा जिल्हा कोणी निवडायचा? तर मी सर्वात आधी सगळ्या महिलांना सांगेन की तुमची तयारीच अशी ठेवा की तुम्हाला ना आपल्या जवळचा जिल्हाच निवडता आला पाहिजे. का त्या पण बद्दल मी सांगतो. बघा, महिलांना कसं झालेलं आहे माहिती आहे का? महिला काय करतायत, आपला जिल्हा सोडतायत, बाकीच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरतायत. जसं की मुंबईला, आता महिलाच नाही तर सगळेच मुंबईला मोठ्या प्रमाणात फॉर्म भरतात. ठीक आहे, मुंबईला कोणी फॉर्म भरायचा आहे ह्याच्याबद्दल पण मी एक सविस्तर व्हिडिओ टाकेन आणि एकदम डिटेलमध्ये मार्गदर्शन करेन मुंबईच्या विशेष संदर्भात. तर ते लोक काय करतात, मुंबईला फॉर्म जास्त पडल्यामुळे मुंबईला अर्ज भरतात आणि मुंबईची प्रक्रिया तुम्हाला माहीत आहे, नसेल माहिती तर सांगतो. भयंकररित्या ट्रॅव्हलिंग करावे लागते. तुम्हाला ड्युटीचा त्रास नाही होत, परंतु तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा खूप मोठा त्रास होतो. बरेचसे आमचे PC WPC ॲक्सिडेंटने वारलेले आहेत बरेचसे लोक, आणि दररोज काही ना काहीतरी अपघात होत असते. कधीतरी तुम्ही लेट होताय, मग तुमची लेटची डायरी बनते, कधीतरी तुम्ही ॲबसेंटच पडताय, कधीतरी कायच होते. तर ह्या सगळ्या खूप गोष्टी, त्यानंतर घर भेटणं, चांगली जागा भेटणं, या सगळ्याला खूप मोठं हे लागते. तर बरेच लोक काय करतायत, आपला जिल्हा सोडतात आणि मुंबईकडे येतात. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला अजून सांगतो मित्रांनो, समजा तुम्ही नागपूर जिल्ह्यातले आहेत, ओके. आता तुम्ही नागपूर कुठे आणि मुंबई कुठे, एवढा लांब, म्हणजे जवळपास 12 तासाचा फक्त रेल्वेचा प्रवास आहे, ओके. आता ह्याच्यामध्ये काय होतं, तुमची सगळी फॅमिली नागपूरला आहे आणि तुम्ही मुंबईमध्ये वेड्यासारखे, म्हणजे कसं झालं माहितीये का, सिलेक्शनच्या आधी तुम्ही काबाड कष्ट केले, कुठेतरी वेगळे राहिले, एक वर्ष अकॅडमीत राहिले, हॉस्टेलला राहिले, काहीतरी केलं, वेगळंच राहिलं, घरापासून फॅमिलीपासून वेगळे राहिले. आता सिलेक्शन झाल्याच्या नंतर 9 महिन्याची ट्रेनिंग पण तुमच्या फॅमिलीपासून वेगळी आहे. आणि आता ह्याच्या पुढे म्हणजे चांगलं झालेलं आहे, तिकडे पण तुम्ही तुमच्या फॅमिलीपासून दूर राहताय. म्हणजे आता इकडे पण तुम्हाला काय करताय, बॅचलर म्हणून राहावं लागते, ओके. एक 5-5 4-4 लोकांचा गट बनवावा लागतो आणि राहावं लागते, कारण मुंबईसारख्या ठिकाणी राहणं परवडत नाही. मग 5-5 6-6 लोकांचं 18-18 20-20 24-24 25-25 हजार रुपये भाडा देऊन 1 BHK वगैरे आपल्याला मिळत असते आणि मग ते तसं आपल्याला राहावं लागते. म्हणजे सिलेक्शनच्या आधी त्रास होतच, सिलेक्शनच्या नंतर सुद्धा त्रास आहेच, ओके. फॅमिलीपासून आपल्याला दूर राहावं लागते. ठीक आहे, चला ते पण आपण मॅनेज केलं. जेव्हा तुमचं लग्न होते ना, तिकडे मोठं चॅलेंज राहते. आता बघा, माझी एक फ्रेंड आहे, तिचं आता रिसेंटली मे महिन्यात लग्न झाले. नवरा कोल्हापूरचा आहे, म्हणजे ती पण कोल्हापूरचीच आहे, पण नवऱ्याचं एक मोठं शेत जमीन आहे आणि तो शेतीमध्ये चांगला बिझनेस करतोय. तर त्यामुळे तो शेत जमीन आणि त्या शेतीचा बिझनेस सोडून मुंबईला येऊ शकत नाही. आणि जी बायको आहे ती मुंबई पोलीस आहे. मग आता मुंबई पोलीस आहे, मग तिला इथे राहावं लागते, ओके. म्हणजे तो तिकडे त्याचा बिझनेस पाहतोय, ही इकडे आहे, दोघं लग्नानंतर पण वंचित आहेत एकमेकांपासून. म्हणजे हिला कधीतरी सुट्टी भेटेल किंवा हिने CL EL टाकलं तेव्हा ती कुठेतरी 1-2 दिवसासाठी जाईल आणि परत मग आपल्या आहे त्या ठिकाणी. तो पण आपला बिझनेस सांभाळून कुठेतरी 1-2 दिवस सुट्टी काढली येईल.
म्हणजे मला सांगायचं काय की जेव्हा तुम्हाला खरंच सुखाचा अर्थ जेव्हा कळायला लागलाय तेव्हा तुम्ही दुखी आहे. तर असं होऊ नये यासाठी जर तुमची चांगली तयारी असेल तर आपला जिल्हा निवडला पाहिजे, हे मी ठामपणे तुम्हाला सांगतो. नंतर रडण्यापेक्षा, पछतावण्यापेक्षा तुम्ही तुमच्या जिल्ह्यालाच पोलीस व्हा. बरेच लोक, मी तुम्हाला सांगतोय, बरेच लोक सांगतायत, लोक मी बाबा मी माझ्या जिल्ह्यालाच झाले असते किंवा नाही झाले असते ते पण बरं झालं असतं. आता बरेच लोक तलाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, ते म्हणतात नको बाबा रामराम या पोलीस खात्याला, आम्ही दुसऱ्या ठिकाणी जातो, दुसरं काहीतरी करतो. असे बरेच लोक कंटाळलेत, वैतागलेत, जे भेटेल तिथे जाण्यासाठी तयार आहेत. का? तर त्यांचं हा जो निर्णय आहे ना हा चुकलेला आहे. त्यांनी त्यांच्या जिल्ह्याला थोडीशी रिस्क घेतली असती, थोडीशी एफर्ट लावून आपली मेहनत वाढवली असती, आज ते खुश असते. मी माझं सांगतो मित्रांनो, मी मुंबईतलाच आहे, मुंबईतच माझा जन्म आहे आणि मुंबईतच राहतो आणि मुंबई पोलीसच आहे. माझी फॅमिली इकडेच आहे, माझं स्वतःचं घर आहे, माझी फॅमिली इकडे आहे. तर त्यामुळे मला आहे ना, मला काहीच वाटत नाही, मला लय आनंद येतो, मला लय मजा येते ड्युटी करायला. का माहिती आहे का? मी दररोज माझी ड्युटी करून मी माझ्या फॅमिलीला पण वेळ देतोय, फॅमिलीकडे पोहोचतोय आणि एकदम व्यवस्थितरित्या मी आपलं लाईफ, पर्सनल लाईफ पण एन्जॉय करतोय आणि पोलिसिंग लाईफ पण एन्जॉय करतोय. ठीक आहे, थोडंसं प्रेशर येते, कधी कधी बंदोबस्तला त्रास होतो, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. पोलीस खात्यात ह्या सगळ्या गोष्टी होतात हे आपल्याला आधीच माहीत असते, तरी आपण तयारी करतो ना. का? कारण आपल्याला वर्दीचा क्रेज असतो. ओके, मला पण तसंच आहे. मी आज हॅपी आहे, खूप खुश आहे. का? कारण मी माझ्याच जिल्ह्यामध्ये भरती झालोय. माझी तयारीच एवढी होती ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो, माझं ग्राउंड आहे ना 45 होतं आणि लेखी पण आहे ना माझी 85 प्लस होते. त्यामुळे मी काय केलं, कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्मच भरला नाही आणि कधीच कुठला विचार नाही केला की या जिल्ह्याची मेरिट किती लागते, काय काय, हे सगळं मी तुम्हाला सांगतोय तर खरं, पण ह्या सगळ्याचा मी कधीच अभ्यास केला नाही. मला फक्त एकच बघायचं होतं की आपली तयारी काय आहे आणि आपला जवळचा जिल्हा कोणता. मग मी पालघर जिल्हा निवडायचा, मग मी काय ठाणा जिल्हा निवडायचं, मी मुंबई शहर निवडायचं, मी GRP Mumbai निवडायचो, नाहीतर मी आपलं मीरा भाईंदर निवडायचो. या 5 घटकांपैकी एका घटकामध्ये माझं नेहमी फॉर्म असायचा. 2018ला तर मी या पाचही घटकात फॉर्म भरून टाकायचो, तेव्हा मीरा भाईंदर नव्हता. ओके, पण 2018च्या नंतर जेव्हा एक घटक सांगितलं त्यावेळेला मी आपल्या एकदम क्लोज जिल्हा निवडला आणि तो होता Mumbai. And I am happy now compare to other. बाकीचे लोक रडतायत, जसे सुट्टी भेटले ना की तसे गावाला पळतायत, परत तेच हाय तेच, म्हणजे 1-2 दिवसाचं सुख मिळतंय, परत तेच गोष्ट. समजतंय? आणि हे असंच चालते. 10 वर्ष बदली मिळत नाही. ओके, तर त्यामुळे तुम्हाला 10-10, 15-15 वर्ष इकडेच सेवा करावी लागते आणि नंतर मग सगळं गाबाडगष्ट. ओके, त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की आपली तयारी बघा, तुमची तयारी वाढवा आणि नंतर आपला जवळचा जिल्हा निवडा. ओके, एकूण अर्ज किती आलेत ह्यावर कधीच हे करू नका, ऍक्च्युली घाबरू नका. कारण कसं माहितीये का, मी स्वतः घाबरलेलो मुंबईच्या बाबतीत, पण मग हे सांगणं चुकीचं ठरते, पण तरी मी तुम्हाला सांगेल की घाबरू नका. ओके, का घाबरू नका? कारण तो आहे ना फक्त फॅक्च्युअल डेटा असतो, तो फक्त आकडेवारी असते, ती रियालिटी नसते. ओके, त्या 7 लाख लोकांमध्ये फक्त 83,000 लोक लेखीला पास झाले होते, म्हणजे बाकीचे सगळे कटले होते. ओके, तर बरेचसे लोक असेच टाइमपास म्हणून पण फॉर्म भरत असतात. म्हणून एकूण अर्जाला कधीच गृहीत धरू नका. आपली तयारी अशा प्रकारे ठेवा. त्या जिल्ह्याची मागील इतिहास काढाच, कारण कसं असतं त्यानुसार तुम्हाला ते हेल्पफुल ठरते. आणि तुमच्या कास्टच्या जागा नक्कीच बघा. ओके, बघा एकदम खूप कमी जागा असेल तिकडे फॉर्म भरायचा रिस्क घेऊ नका. म्हणजे तुमच्या आहेत ना 1 ते 7 किंवा 8 जर जागा असतील तर तिकडे जरा फॉर्म भरताना थोडासा विचार करा. ओके, कारण ते खूप हायली रिस्क आहे. हा, तुमची जर तयारी 45 आहे, 90 पर्यंत आहे, तर मग तुम्ही कुठेही फॉर्म भरा, एका जागेला पण फॉर्म भरला तरी होऊ शकते. ठीक आहे, माझा एक मित्र होता, 2014ला लागला, फक्त एका जागेसाठी तो लागला आणि तो सिलेक्ट झाला. ओके, तर सांगायचं तात्पर्य आहे की तुमची जर टॉपची तयारी असेल तर तुम्ही कुठलाही निवडा चालते, पण जागा निवडताना मी तुम्हाला सांगेल की कमीत कमी आहे ना 10+ जागा तुमच्या कास्टच्या असल्या पाहिजे. ओपनच्या किती पण असू द्या, पण तुमच्या कास्टच्या 10+ जागा असल्या पाहिजे. ओके, तरी जिल्हा निवडताना अजून तुम्हाला काहीतरी प्रश्न आहेत का, किंवा तुम्हाला अजून काहीतरी सजेशन द्यायचं आहे का, नाही सर याच्या पलीकडे पण अजून आमच्याकडे काही पॉइंट्स आहेत ते पण तुम्ही सांगितलेलं बरं, तर मी रील्सच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच सांगेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करा. हे आहे जिल्हा निवडायच्या बाबतीत. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे मला सांगा, आपण लवकरच त्याच्यावर व्हिडिओ तयार करू. Thank you, Jai Hind.